Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला पत्ताकोबीची मुगाची डाळ भिजवून छान अशी साधी सोपी भाजी करून दाखवणार आहे. ही भाजी सर्वांच्याच घरी केली जाते, पण मीही आज ही भाजी करणार आहे. याचा शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला होता याआधी, लाँग व्हिडिओ केला नव्हता, म्हणून म्हणलं चला लाँग व्हिडिओ शेअर करूया तुमच्यासोबत. तर इथे भाजीमध्ये घालण्यासाठी मी लसण, मिरची आणि शेंगदाण्याची जाडशी भरड केली आहे. कढई आधीच तापत ठेवली होती. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये मी कढीपत्ता टाकून घेणार आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर इथे मी धुवून घेतलेली भाजी आणि डाळ यामध्ये टाकून घेणार आहे आणि सर्व भाजी टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित तेलामध्ये ही भाजी परतवून घेणार आहे. सगळीकडे भाजीला तेल मग लागलं जातं आणि भाजी छान तेलामध्ये आपल्याला आता इथे वाफवून घ्यायची आहे. व्यवस्थित पद्धतीने ही परतवून घेतल्यानंतर इथे मी एक वाफ काढून घेणार आहे झाकण ठेवून. तर अशा पद्धतीने आपण ही आज भाजी करणार आहोत. भाजी एकदम साधी सोपीच आहे, सर्व साहित्य घरात आहे, कमी साहित्यात होते आणि खूप चविष्ट ही भाजी होते. तर बघा इथे भाजीचा रंग बदललेला दिसतो आहे तुम्हाला. तर ह्या भाजीला जास्त काही वाफेची गरज नाही, एक दोन वाफा काढल्या की ही भाजी लवकर तयार होते, झटपट तयार होते. मुगाच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही इथे हरभऱ्याची डाळ वापरू शकता किंवा टोमॅटो कांदा बारीक चिरून देखील तुम्ही या भाजीमध्ये घालू शकता. तर इथे बघा मी हळद घालून घेतलेली आहे, लाल तिखट टाकून घेतलेला आहे, काळा मसाला घालणार आहे जो की कांदा लसूण मसाला आहे, ज्याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि त्याचा व्हिडिओ बघू शकता तुम्ही. तर इथे मी जाडशी ही भरड देखील घालून घेतलेली आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मी इथे परतवून घेणार आहे. तर या स्टेजला तुम्ही मॅगी मसाला घालू शकतात किंवा तुम्हाला इतर दुसरे कोणते मसाले आवडत असतील तर ते मसाले देखील तुम्ही इथे घालू शकतात आणि भाजीला एक वेगळी चव आणू शकतात. तर मी इथे मुगाची डाळ घातलेली आहे. तर या जागी आपण हरभऱ्याची डाळसुद्धा घालू शकतो आणि अशा पद्धतीने भाजी करू शकतो. तर मग आमच्याकडे ही भाजी जरा तिखट आवडते म्हणून मी तिखट आणि मसाला ॲड केलेला आहे. आणि जर तुमच्याकडे फक्त पिवळी पत्ताकोबीची भाजी आवडत असेल तर तुम्ही फक्त लसण मिरची यांची भरड घालू शकता, तिखट आणि काळा मसाला घालायची गरज नाही तुम्हाला. तर इथे बघा मी परत एकदा आता इथे चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे आणि व्यवस्थित याला परतवून घेणार आहे. परतवून घेतल्यानंतर मी याला पुन्हा एकदा वाफ काढून घेणार आहे. चांगल्या पद्धतीने व्यवस्थित इथे परतवून घ्यायचं आहे, त्यामुळे मीठ व्यवस्थित सगळीकडे पसरते आणि मसाला देखील भाजीला सगळीकडे व्यवस्थित लागतो. आणि छान पद्धतीने वाफ काढून घेतल्यानंतर आपली भाजी तयार होणार आहे. तर पत्ताकोबीचे बरेचसे प्रकार आहे. पत्ताकोबीच्या वड्या केल्या जातात, पत्ताकोबीची भाजी केली जाते, तसेच पत्ताकोबी ॲज अ सॅलड म्हणून खाल्ली जाते, कोशिंबिरीत वापरली जाते. पण याची अशी भाजी देखील खूप छान लागते आणि झटपट होणारी भाजी आहे. तुम्ही डब्याला देखील अशी भाजी करून देऊ शकतात, मुलं किंवा घरातली मोठी मंडळी देखील आवडीने खातात. तर नक्की माझ्या पद्धतीने एकदा ही भाजी करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.